माजी नगरसेवक तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय अडांगळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात अतिशय साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ महिलांनी संजय अडांगळे यांचे औक्षण केले व त्यांना वाढदिवसाच्या शुभाशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत Sanjay Adangale People's Republican Party of India पक्षाकडून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. संजय अडांगळे यांनी अनेक जनतेच्या नगरसेवक असताना समस्या सोडवल्या आहेत. ते आजही समस्या सोडवण्यामध्ये आदर्श असतात. नाशिक जिल्ह्यासह ग्रामीण भागात संजय अडांगळे यांचे मोठे काम आहे. वाढदिवसाप्रसंगी RPIचे नेते सुभाष बोराडे, सुनील गांगुर्डे, सुनील कटारे, बाळासाहेब दोंदे, अरुण रसाळ, नंदू महाजन, महिला वर्ग आदी उपस्थित होते. BBS news Nashik.
भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी या सर्व सर्व आमच्या आज्या आलेल्या आहेत. त्यांचे आम्ही सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो व तुमच्या वतीनं भाऊ
हे आमचे कटारे साहेब स्वतः केक खाऊ राहिले, नंदू महाजनलाही केक देऊ राहिले.
भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर सर्व राष्ट्रीय पुरुषांना या वाढदिवसानिमित्तानं आम्ही सर्व अभिवादन करतो व आमचे सहकारी ज्यांनी महानगरपालिकेमध्ये बहुजनांच्या प्रश्नांसाठी सतत आवाज उठवणारे, बहुजन समाजाला सोबत घेऊन चालणारे आमचे सर्वांचे लाडके नेते सन्माननीय संजयजी अडांगळे साहेब यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. या प्रसंगी आमचे सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत. वाढदिवस साजरा करण्याचं कारण जे तळागाळामध्ये काम करतात, गोर गरीब दलित आदिवासी शेतकऱ्यासह वृद्ध अपंग असतील यांच्यासाठी जे काम करतात, खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी व त्यांना प्रेरणा मिळावी अजून या काम करण्यासाठी म्हणून वाढदिवस साजरे केले जातात. आमचे सहकारी, आमचे बंधू संजयजी अडांगळे यांचे आमचे अनेक वर्षाचे जे संबंध आहेत, परंतु आम्ही त्यांना नातेवाईक म्हणून कधी पाहिलं नाही, तर गोरगरिबाचे प्रश्न सोडवताना असा एक झुंजार नेता म्हणून आम्ही त्यांना सतत पाहिलेला आहे. मी माझ्या रिपब्लिकन पक्षाकडून, बी फाउंडेशनकडून व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आरोग्य व भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून गोरगरीब दलित रंजल्या गांजल्यांची सेवा घडो ही मी तथागताचरणी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो व या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
हॅलो.
आता मी
नाशिक.